निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025 करता अखेर वैध अर्जांची अंतिम यादी निवडणूक निर्णय अधिकारी अरुण उंडे यांनी जाहीर केली आहे. यामध्ये खालीलप्रमाणे अर्ज प्राप्त आहेत. एकूण अर्ज आहेत 20. हे 16 उमेदवारांपैकी 20 अर्ज दाखल आहेत आणि सदस्यांचे एकूण अर्ज आहेत 177, उमेदवार आहेत 165. 165 उमेदवारांनी 177 अर्ज दाखल आहेत. छाननी अंती पात्र उमेदवार ठरलेले आहेत. अध्यक्षांचे जे आहेत, नगराध्यक्षांचे ते 15 उमेदवारचे 17 अर्ज जे आहेत ते छाननी अंती पात्र ठरलेले आहेत. तर 147 उमेदवारांपैकी 159 अर्ज जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. आपण नगराध्यक्षांच्या उमेदवारांची नावं जे छाननीमध्ये पात्र ठरलेले आहेत त्यांची नावं असे आहेत: अलिशा अस्लम शेख, केशेकर सुनीता कैलास, गलांडे रेखा संपत, तवरेज सुषमा संजय, तांबे मैथिली सत्यजित, बेपारी शबाना रईस, भगत मेघा दीपक, रुपाली कपिलेश्वर पवार, डॉक्टर रुपाली संग्राम जोंधळे, शेख अफसाना इलियास, शेख तबस्सुम मोहम्मद शरीफ, शेख बानोबी लियाकत, सय्यद आलिया शौकत अली, सौ सुजाता राजेंद्र देशमुख, श्रीमती सुवर्णा विठ्ठल रहाणे उर्फ श्रीमती सुवर्णा संदीप खताळ असे छाननी अंती असे अर्ज जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे आता हे 15 उमेदवारांपैकी किती अर्ज माघारी घेतले जातात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या तरी महायुतीमध्ये काहीसं बिनसलंय. त्यामुळे आता रेखा संपत गलांडे आहेत भाजपच्या, त्यांचा देखील अर्ज आहे. रुपाली कपिलेश्वर पवार या राष्ट्रवादीच्या आहेत, त्यांचा देखील अर्ज या ठिकाणी आहे. हे माघारी कसे घेतील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर भाजपच्या सुजाता राजेंद्र देशमुख यांचा देखील अर्ज आहे. हे देखील भाजपच्या कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे आता नक्की काय होणार याकडे आता संगमनेरकरांचं लक्ष लागून आहे. तरीही सुवर्णा संदीप खताळ यांचा अर्ज आहे. सुवर्णा संदीप खताळ आणि तांबे मैथिली सत्यजित यांच्यातच ही लढत होणार अशी चर्चा सुरू आहे. ऐनवेळेला काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे आता अंतिम अर्ज माघारीच्या दिवशीच अंतिम लढत कोणात होणार हे निश्चित होणार आहे. Rajsatta Newsसाठी मी सहदेव जाधव, संगमनेर.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.